राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे आद्य सरसंघचालक परमपूजनीय डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांची आज जयंती. एकोणीसशे पंचवीसमध्ये विजयादशमीला डॉक्टरांनी संघाची स्थापना केली. सुरुवातीची पंधरा वर्ष डॉक्टर हेडगेवार हे संघाचे पहिले सरसंघचालक होते. या काळात त्यांनी संघ शाखांच्या माध्यमातून हिंदू संघटित करण्याची पद्धत विचारपूर्वक विकसित केली होती. ही पहिली पंधरा वर्षे कशी होती, या काळात संघाची स्थापना आणि त्याचा विस्तार कसा होत गेला, या संदर्भात थोडक्यात जाणून घेण्याचा आज आपण प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. डॉक्टर हेडगेवार यांच्या निधनाच्या तेराव्या दिवशी म्हणजेच तीन जुलै एकोणीसशे चाळीस रोजी नागपुरात श्रद्धांजली सभा आयोजित करण्यात आली होती. तेव्हाचे द्वितीय सरसंघचालक परमपूजनीय श्री गोळवलकर गुरुजी ते म्हणाले होते की डॉक्टरांच्या कार्यामुळे पंधरा वर्षात एक लाख स्वयंसेवकांचं संघटन झाले आहे. केशव बळीराम हेडगेवार यांनी नागपूर, यवतमाळ आणि पुणे येथून प्राथमिक शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी एकोणीसशे दहामध्ये कोलकाता येथे नॅशनल मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. तिथून एकोणीसशे चौदामध्ये वैद्यकशास्त्राची पदवी घेतल्यानंतर ते नागपुरात परतले. या वर्षात ते बंगालच्या प्रमुख क्रांतिकारकांच्या संपर्कात आले. डॉक्टर हेडगेवार यांनी कधीही व्यावसायिक डॉक्टर म्हणून काम पाहिले नाही. स्वातंत्र्य आणि देशसेवेसाठी चालवल्या जाणाऱ्या कार्यक्रमांमध्ये सहभागी होऊन त्यांनी आपला अभ्यास सुरूच ठेवला. या वर्षात डॉक्टर हेडगेवारांनी भारताचा इतिहास, वर्तमान आणि भविष्याशी जोडून राष्ट्रवादाच्या मूळ प्रश्नाचा विचार केला. परिणामी भाऊजी काबरे, अण्णा सोहनी, विश्वनाथराव केळकर, बाबूराव भेदी आणि बालाजी हुद्दार यांच्यासह एकोणीसशे पंचवीसच्या विजयादशमीला संघाची सुरुवात झाली. सुरुवातीला फक्त संघ म्हणून ओळखलं जायचं. सहा महिन्यानंतर त्यात राष्ट्रीय आणि स्वयंसेवक हे शब्द समाविष्ट करण्यात आले. नागपूरनंतर एकोणीसशे एकोणतीस मध्ये वर्धा आणि त्यानंतर एकोणीसशे बत्तीस मध्ये पुण्यात संघ कार्य सुरू झाले. लवकरच ते महाराष्ट्रातील इतर शहरांमध्येही विस्तारू लागले. एकोणीसशे एकोणतीस मध्ये शाखांची संख्या ही सदतीस असताना एकोणीसशे तेहतीस पर्यंत ती एकशे पंचवीस पर्यंत वाढली. डॉक्टर हेडगेवार एका पत्राद्वारे लिहितात की आम्ही कोणत्याही एका शहरासाठी किंवा प्रांतासाठी संघाचे कार्य सुरू केलेले नाही. संपूर्ण हिंदुस्थानाला लवकरात लवकर संघटित करून हिंदू समाजाला स्वसंरक्षित आणि शक्तिशाली बनवण्याच्या उद्देशाने याची सुरुवात करण्यात आली आहे. संघाची ही कल्पना आणि त्याचा होणारा विस्तार या दोन्ही गोष्टी ब्रिटिश सरकारला अनुकूल नव्हत्या. दिल्लीतील ब्रिटिश अधिकारी एम जी हॉलआउटने संघाला रोखण्यासाठी मध्य प्रांत सरकारवर दबाव आणण्याचा प्रयत्न केला. शेवटी डिसेंबर एकोणीसशे तेहतीस मध्ये मध्य भारतातील शिक्षक आणि नागरी संस्था कर्मचाऱ्यांना संघाच्या कार्यक्रमांमध्ये सहभागी होण्यापासून प्रतिबंधित करण्यात आले. मात्र पुढे विधानसभेत मिळालेले यश आणि संघाच्या कार्याला चालना देणारे ठरले.
हजारो स्वयंसेवक सुट्टीच्या काळात संघाच्या प्रशिक्षण शिबिरात येऊ लागले. श्री गुरुजी बाळासाहेब देवरस, राजाभाऊ पातुरकर, वसंतराव ओक, एकनाथ रानडे, माधवराव मुळे, जनार्दन चिंचळकर अशा अनेक स्वयंसेवकांनी तेव्हा संघ कार्याचा विस्तार करण्यास सुरुवात केली. परिणामी जवळपास एक दशकानंतर देशभरात सहाशे पेक्षा जास्त शाखा आणि सुमारे सत्तर हजार स्वयंसेवक नियमितपणे शाखेत येऊ लागले. एकोणीसशे एकोणचाळीस पर्यंत दिल्ली, पंजाब, बंगाल, बिहार, कर्नाटक, मध्य प्रांत, महाराष्ट्र, गुजरात येथे संघाच्या शाखा स्थापन होऊ लागल्या. साताऱ्यातील नाना काजरेकर यांनी एकोणीसशे छत्तीस पासून पुण्यात संघ शिक्षा वर्ग सुरू केले. डॉक्टर हेडगेवार यांच्या भाषेत आणि आचरणात साधेपणा व आत्मीयता होती. संघाचे कार्य हे राष्ट्राचे कार्य असल्याने त्यांनी सर्वांना कुटुंबाप्रमाणे वागणूक दिली. परस्पर जवळीक आणि आपुलकीच्या जोरावर त्यांनी नियमित स्वयंसेवक तयार केले. कोणत्याही अपरिहार्य कारणामुळे संघाच्या कार्यात व्यत्यय येऊ नये असे त्यांचे मत होते. त्यांचा उद्देश हा केवळ संख्या वाढवणे हा नव्हता, तर प्रत्यक्षात हिंदूंना संघटित करणे हा होता. त्यासाठी संघाचे कार्य हे आयुष्यभर करावे लागणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. एकोणीसशे वीस मध्ये काँग्रेसच्या नागपूर अधिवेशनात मध्य प्रांतातील एकतीस कार्यकर्त्यांमध्ये डॉक्टर हेडगेवार यांचा समावेश होता. या अधिवेशनात त्यांना स्वच्छता आणि स्वयंसेवकांची जबाबदारी देण्यात आलेली. सर्व प्रांतातील एकूण चौदा हजार पाचशे अठ्ठावीस प्रतिनिधी यात सहभागी झाले होते. व्यवस्थापन आणि संचालनाचे काम डॉक्टरांनी उत्तम प्रकारे केले. या काळात संघशाखांच्या माध्यमातून संघटन बांधण्याची पद्धत ही डॉक्टर हेडगेवारांनी विचारपूर्वक विकसित केली होती. वर्षानुवर्षे ते ज्यांच्या संपर्कात आले त्यांनी त्यांचे आणि त्यांच्या कामाचे नेहमीच कौतुक केले, ज्यामध्ये महर्षी अरविंद, लोकमान्य टिळक, मदन मोहन मालवीय, स्वातंत्र्यवीर सावरकर, बी एस मुंजे, विठ्ठलभाई पटेल, महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, श्यामाप्रसाद मुखर्जी आणि के एम मुन्शी यांसारखी नावे ठळकपणे होती. आज डॉक्टर हेडगेवार यांनी लावलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या रोपट्याचा वटवृक्ष झालाय. लाखो कार्यकर्त्यांच्या माध्यमातून देशहितासाठी अहोरात्र कार्य करत शताब्दीकडे त्याची वाटचाल आज होत आहे. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. आमच्या Facebook पेजला लाईक आणि YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.